नमस्कार, स्वागत आहे तुमचे आमच्या चॅनेलमध्ये. आवाज महामुंबईचा, शोध बातमीचा, कौल मनाचा. चला तर मग आमचे चॅनेल शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.
महाराष्ट्र राज्य शिक्षण परिषद पुणे यांच्यामार्फत घेण्यात आलेल्या पूर्व माध्यमिक शिष्यवृत्ती परीक्षा इयत्ता आठवीमध्ये परशुराम धाकू खारपाटील माध्यमिक शाळा चिरनेर या शाळेतील दहा विद्यार्थी बसले होते. यापैकी दोन विद्यार्थी शिष्यवृत्ती परीक्षा उत्तीर्ण झाले व शिष्यवृत्तीसाठी पात्र झाले. कुमारी अक्षरा जितेंद्र ठाकूर ही जनरल कॅटेगरी म्हणून सत्त्याण्णवावी, तर आविष्कार पाटील हा जनरल कॅटेगरीमधून एकशे अकरावा नंबर घेऊन ते स्कॉलरशिप मिळवण्यासाठी पात्र झाले आहेत. या विद्यार्थ्यांना आठवीची स्कॉलरशिप स्कॉल मिळणार असून या विद्यार्थ्यांचे सत्कार मुख्याध्यापक पट्टेबहादूर सर यांनी केला. विद्यालयाचे अध्यक्ष पी पी खारपाटील, उपाध्यक्ष राजाशेठ खारपाटील यांनी विद्यार्थ्यांचे अभिनंदन केले असून विद्यालयातील विद्यार्थ्यांच्या यशाने आम्ही आनंदित झालो आहोत असे सांगितले. आविष्कार पाटील व अक्षरा ठाकूर यांनी स्कॉलरशिप परीक्षा उत्तीर्ण होऊन स्कॉलरशिप पात्र झाल्याबद्दल या दोघांचे खूप अभिनंदन. त्यांना भावी वाटचालीस हार्दिक शुभेच्छा. त्यांना असेच यश मिळत राहो. आवाज महामुंबईचा चॅनलसाठी मिलिंद खारपाटीलसह तृप्ती भोईर, चिरनेर, उरण.